त्यांच्या वेदना आणि व्यथा मांडल्या काय होते वेदना होतं काय व्यथा होत्या काय सांगाल सरकार लक्ष देत नाही मराठ्यांच्या मागणीकडे असं त्या बांधवांनी बलिदान देण्याच्या अगोदर लिहून ठेवलं आहे मराठा आरक्षण सरकार देत नाही आहे माझ्या समाजाचं वाटोळ व्हायला लागलं माझा समाज मुद्दाम कुंडीत पकडलेला आहे सरकारनं त्या बांधवांनी चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे की जी त्या बांधवांची माया आहे ही समाजाच्या वेदना त्या लेकराला कळत आहेत पण हे मराठ्यांच्या जीवावरती मोठ्या झालेल्या अवलादी सहकार मध्ये गेलेल्या पैदाशीला कळत नाहीये मी नाही सोडत यांना तर मग सोडत नाही आजची आजची घटना गट... सोडत नाही आता घडली सरकारला धारेवर धरणार आहेत काय का नवीन काय बोलणार आहेत का सरकार मी सरकारला आता सोडतच नाही त्यांनी जर आता ह्या बलिदानाची दखल घेऊन आचारसंहितेचं आता मराठ्यांचं आरक्षण जर नाही दिलं तर यांना सुट्टी देत माझं कुटुंब समाजाचं उडावर पडलं रकरांगोळी केली यांची रकरांगोळी केल्याशिवाय आता आम्ही सोडत दो नाही यांना उलट पडतो हे सगळेच दे आराम करू येत हे कोण नाही कोण जनतेचे कोणाचे नाही सगळे आराम करा माझे मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांना अशी विनंती की तुम्ही आत्महत्या नका करू आम्ही कुठं नाही ना कमी पुढं आम्ही तुमचं लेकर बनून काम करतो जीव प्रवास आम्ही सुद्धा करतो जीवाची बाजी तुमच्यासाठी लावतो तो समाज सुखात बघायचा म्हणून आम्ही तुमचा मुलगा म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका इतका जीव कापल्यासारखा का होतोय ना हे असं ऐकायच्या नंतर त्या बाबाची आईची परिस्थिती काय आहे छोटे छोटे मुलं त्या पत्नीची काय परेशानी आहे सगळं कुटुंब अवघड्यावरती पडलं म्हणून माझी प्रत्येक वेळेस समाजाच्या बांधवांना विनंती असते ना आजही तुम्ही आत्महत्या करायचं बंद करा मी आरक्षण दिल्याशिवाय नाही थांबत नसतं मला काम बंद करावं लागणार नाविलाजमा माझा समाजाचा एक एक माणूस मला जाऊन देऊन जमणार सरकार घालवणारे हरामखोर औलादिया ह्या पैदाशी यांना शिवाय दिल्याच्या रागे तो माझं कुटुंब उघड्यावर पडलं होतं तिथे रात्रांगोळी झाल्यावर ती किती उन्हात पडलं आहे ती वेदना बघतं आहे हे आम्हाला नाही बघत हे हरामखोर आवलादीला नाही कळणार आहे मुख्यमंत्री असतील हे दोनही उपमुख्यमंत्री असतील हे हरामखोर आवलादींनी आमच्या बळी घ्यायचे ठरवले मराठ्यांना मुद्दाम जाणून बजून हे समाज संपला पाहिजे त्यासाठी षडयंत्र सुरू आहे त्यांचे आणि यांना फक्त जातीवाद करण्यात आणि जातीवाद वाढवण्यात त्यात दंगली भरकवण्यात जर असे गोरगरीब वाचले पाहिजे शेतकरी वाचले पाहिजेत याच्यावर यांचा भरच नाही यांना गरज पण नाही यांना सोडित नाही ना। आता नाही सोडत मी इथून मागं तरी थोडंफार त्यांना सोड असायची किंवा चार दोन पावलं मागं पुढं असायची आता नाही सोडत नाही आम्ही त्यांना जर माझ्या समाजाची अशीच बळी घ्यायची असली तर त्यांनी आचारशेता लावून जर अशाच निवडणूक घेतल्या यांचेही राखरांगोळी केल्याशिवाय मीसुद्धा सोडित नाही आता यांना सुट्टी नाही मला हे बलिदानांचे बदल घ्यायला लागणार यांचं स्वप्न मला साकार करावं लागणार आहे मी बिगडी पैदास नाही आहे माझी की ते कुटुंब आक्रोश करतात रडायला लागलेत रडायला वाढायला लागलेत काय परिस्थिती झाली त्या कुटुंबाच्या चेहऱ्याकडसुद्धा बघू वाटत नाही आणि हे मात्र प्रचारात यांच्या बैठका घेण्यात यांच्या सभा घेण्यात आनंद व्यक्त करण्यातच मुश्किल झालेत एकदम गुंतून गेलेत तोच आनंद व्यक्त करतात ही जनता मायबाप काय त्यांचा त्रास होतो त्यांना काय अन्याय त्यांच्यावरती ते बलिदानं वाढायला लागले एक भाऊ कमी झाला आमचा माझी विनंती मी यांच्याकडे बघतो यांना सुट्टीच नाही आता ह्या हरामखोर आवलं ती सरकारला मी आता सुट्टी देत नाही माझा समाज यांनी मारायचं ठरवलं आहे ना यांना नाही सोडत मी आता फक्त माझ्या समाजाला विनंती तुम्ही इथून कुठं तरी किमान आत्महत्या करत होणार माझी हात जुळून विनंती नसता मी खरंच काम बंद करेल मला माझा समाज गमवून नाही चालणार नसता मलाच नवीला जाणी काम बंद करावं लागणार आहे

मंगेटले फोन गर्यो। त्यो स्टार्ट देइस। त्यो कुनै मान्छेले गरेको होइन। त्यो त पुरा भयो। न न। हामी हामीले न। त्यो नबुझेर। त्यो लेन्सले चाहिँ आइपिटो। सँगै सँगै बाँकी जो रेस्टले निको। हाल लगेज गर्नु। के प्रब्लेम?